<coughs> साथियों, बेकायदेशीररित्या <coughs> सरकार स्थापन करून बहुजनांच्या महापुरुषांचा अपमान करणे, बहुजन समाजामध्ये फूट पाडून बहुजन समाजाला गुलाम बनवणे हा या मतचोरांचा, हरामखोरांचा उद्देश.
साथियों, हे जो वर्तमान सरकार आहे, बेकायदेशीररित्या सरकार स्थापन करून बहुजन महापुरुषांचा जाणीवपूर्वक अपमान करत आहेत, बहुजन समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. हे सरकार बेकायदेशीर स्थापन करून, दुसऱ्यांचे पक्ष फोडून, इलेक्टोरल बॉन्डचा गैरवापर करून, ईव्हीएम मशीनचा गैरवापर करून, मतदार याद्यांमध्ये घोळ करून, दंगली घडवून, बेकायदा स्थापन करून हे मनुवादी भाजपा सरकार बहुजन समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे, बहुजन समाजाला गुलाम बनवण्याचं षडयंत्र रचत आहे आणि बहुजन समाजामध्ये फूट पाडून बहुजन महापुरुषांचा अपमान करत आहे. म्हणून या मतचोर हरामखोरांना जनआंदोलन करून ठेचून काढ, मंत्र्यांना सुद्धा, अधिकाऱ्यांना सुद्धा, जे मनुवादी मानसिकतेचे आहेत, या मनुवादी मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना हे मनुवादी मानसिकता बाळगून संविधान विरोधी कृत्य करत आहेत, लोकशाही विरोधी आहेत, बहुजन समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा या भाजपच्या हरामखोर नेत्यांना चापकाने फोडून काढा. या हरामखोरांना माज आला आहे ईव्हीएम मशीनचा. ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून बेकायदेशीररित्या सरकार स्थापन करत आहेत आणि आमच्या छत्रपती शिवरायांचा अपमान करतात, महासाहेब जिजाऊंचा अपमान करतात, कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करतात, कधी मराठा विरुद्ध ओबीसी भांडण लावून देतात, कधी मराठा विरुद्ध बौद्ध भांडण लावून देतात, कधी बौद्ध विरुद्ध मुस्लिम भांडण लावून देतात, कधी मुस्लिम विरुद्ध हिंदू भांडण लावून देतात, कधी ओबीसी विरुद्ध बौद्ध भांडण लावून देतात, कधी दलित विरुद्ध ओबीसी भांडण लावून देतात, कधी ओबीसी विरुद्ध मराठा भांडण लावून देतात. हे हरामखोर बीजेपीचे नेते मनुवादी मानसिकतेने ग्रसित झालेले आहेत, या बदल्याच्या भावनेने वागत आहेत. या हरामखोर बीजेपी नेत्यांनी मताची चोरी करून बेकायदेशीररित्या सरकार स्थापन केलेलं आहे. या हरामखोर मंत्री लोकशाहीची पायमल्ली करत आहेत. यांना चापकाने फटकावलं पाहिजे. मग ते मंत्री असो, अधिकारी असो, निवडणूक अधिकारी असो, पोलीस अधिकारी असो, जे मनुवादी मानसिकतेने आचरण करत आहेत, यांना जन आंदोलन करून यांच्या घरात घुसून यांना ठेचून काढा. या हरामखोर पोलीस अधिकारी असतील, मंत्री असतील, बीजेपीचे मंत्री, आमदार असतील, खासदार असतील, बीजेपीचे मंत्री असतील, हे लोकशाहीची पायमल्ली करत आहेत, संविधानाचा अपमान करत आहेत. छत्रपती शिवरायांचा अपमान या हरामखोरांनी केला. तो जयदीप आपटेंनी चुकीचा पुतळा उभारला. जयदीप आपटेला किती तुम्ही शिक्षा दिली? त्या राहुल सोलापूरकरला किती तुम्ही शिक्षा दिली?
छत्रपती शिवरायांचा अपमान करतात, छत्रपती शाहू महाराजांचा अपमान करतात, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अपमान करतात हे बीजेपी वाले, हे ब्राह्मणवादी मनुवादी. हे डॉक्टर आंबेडकरांचा अपमान करतात 26 जानेवारीच्या दिवशी. ज्या डॉक्टर आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानामुळे तुम्ही आज आमदार, खासदार, मंत्री होऊ शकता. अरे हरामखोर हो तुम्ही, ब्राह्मणवादी मनुवाद्यांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, तुम्ही कधी या संपूर्ण अखंड भारताचे सचिव नव्हतात. तुम्ही अखंड भारताचे कधी प्रधानमंत्री, राष्ट्रपती नव्हता. यामध्ये फक्त तुमची पेशवाई होती. या संविधानामुळे आज तुम्ही देशाचे प्रधानमंत्री होऊ शकता, राष्ट्रपती होऊ शकता, अखंड भारताचे तुम्ही सचिव होता, कॅबिनेट सचिव. लाज वाटू द्या तुम्हाला मनुवाद्यांनो. डॉक्टर आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा अपमान कराल तर याद राखा. हरामखोरांनो, लाज वाटू द्या. आमच्या देशात राहता तुम्ही विदेशी ब्राह्मण, आमच्या देशात येऊन दादागिरी करता का? डीएनए ने सिद्ध केलेलं आहे. भटांनो, ब्राह्मणांनो, तुम्ही विदेशी आहात. माजल्यासारखे करू नका आमच्या देशात राहून. आमच्या महापुरुषांचा अपमान कराल तर याद राखा, छत्रपती शिवरायांचा अपमान आम्ही सहन करणार नाही, छत्रपती शाहू महाराजांचा अपमान सहन करणार नाही, मासाहेब जिजाऊंचा अपमान सहन करणार नाही, डॉक्टर आंबेडकरांचा अपमान आम्ही सहन करणार नाही, सावित्रीबाई फुलेंचा अपमान सहन करणार नाही, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा अपमान सहन करणार नाही. ज्या ज्या महापुरुषांनी आम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेले हक्क अधिकार मिळवून दिलेत, ज्या महापुरुषांमुळे आम्हाला लोकशाही मिळालेली आहे, त्या महापुरुषांचा अपमान हे बीजेपी RSS मधले हे ब्राह्मणवादी भट ब्राह्मण मनुवादी मतांची चोरी करून आमच्या महापुरुषांचा अपमान करत आहेत, बहुजन समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, जाती जातीमध्ये सूक्ष्म भांडण लावून देण्याचा प्रयत्न करत आहेत, दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. खबरदार आमच्या देशाचे तुकडे कराल तर. याद राखा भटांनो, ब्राह्मणांनो, विदेशी आहात तुम्ही, चालू पडा, आमच्या देशात राहू नका. या देशात राहायचं असेल तर शिस्तीत राहा. भटानो, ब्राह्मणानो, तुमचा डीएनए विदेशी आहे. R1A1 तुमचा डीएनए आहे. तुम्ही वेस्ट युरेशियातून आलेले आहात. आजपासून 3300 वर्षापूर्वी तुम्ही भारतात आलेले आहात. तुम्ही आक्रमणकारी आहात. ब्राह्मणांमध्ये न्यायिक चरित्र नसतं. ब्राह्मणांमध्ये न्यायिक चरित्र नसतं. ब्राह्मण बेमान असतात, गद्दार असतात, धोकेबाज असतात, षडयंत्रकारी असतात, बदल्याच्या भावनेने वागतात. ब्राह्मण कधीच उद्देश बदलत नाहीत, डावपेच बदलतात. आणि ब्राह्मणांमध्ये न्यायिक चरित्र नसतं म्हणून चेम्सफर्ड यांच्या नेतृत्वात एक आयोग गठीत करण्यात आला होता. आणि मग त्या आयोगाने ज्या शिफारशी दिल्या त्या शिफारसी अनुसार ब्राह्मणांना जज बनण्यास बंदी घालणारा कायदा 1919 साली इंग्रजांनी केला. याचं भान ठेवा भटानो, ब्राह्मणांनो. आमच्या बहुजन समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका, याद राखा, महागात पडेल तुम्हाला.
तुम्ही कधीही अखंड भारताचे कॅबिनेट सचिव नव्हता भटांनो, बामणांनो, लक्षात ठेवा. माजल्यासारखे करू नका. शिस्तीत संविधानाच्या चौकटीत राहून कारभार करा. तुम्ही संविधानाच्या चौकटीत राहून कारभार केला तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू. लोकशाहीच्या साठी तुम्ही, लोकशाही रुजवण्यासाठी तुम्ही जर कार्य केलं तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण तुम्ही लोकशाही नष्ट करण्याचं षडयंत्र केलं तर तुम्हाला माफ करणार नाही, तुम्हाला सोडणार नाही भटानो, बामणांनो. मराठा विरुद्ध ओबीसी लावून देता, ओबीसी विरुद्ध मराठा भांडण लावून देता, हिंदू विरुद्ध मुस्लिम भांडण लावून देता, मुस्लिम विरुद्ध बौद्ध भांडण लावून देता, बौद्ध विरुद्ध मुस्लिम भांडण लावून देता, ओबीसी विरुद्ध बौद्ध भांडण लावून देता, मराठा विरुद्ध बौद्ध भांडण लावून देता आणि डिवाइड अँड रूल करता तुम्ही आमच्या देशावर. खबरदार भटांनो, बामणांनो, विदेशी आहात तुम्ही, अवकातीत राहा, आमच्या अंडरमध्ये राहा. तुम्ही या देशात राहायचं असेल तर शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांचे तुम्हाला विचार मानावे लागतील, लोकशाही तुम्हाला मानावी लागेल. लोकशाहीच्या विरोधात जाल तर या देशातून तुम्ही चालू पडा, या देशात राहू नका. स्वतःला तुम्ही श्रेष्ठ समजता तर तुमची काशी करा तिकडं वेस्ट युरेशियामध्ये, आमच्या देशात राहू नका. आमच्या देशात राहून दादागिरी करू नका भटांनो, बामणांनो. देश सोडा, भारत सोडा, चालू पडा. तुम्ही लय श्रेष्ठ आहात ना, तिकडे तुमच्या पवित्र मातृभूमी वेस्ट युरेशियामध्ये जा. तुम्ही स्वतःला लय श्रेष्ठ समजता ना, लय तुम्ही श्रेष्ठ आहात ना, तर मग तुमची तिकडे काशी करा. वेस्ट युरेशियामधले आहात तुम्ही, तुमचे वेस्ट युरेशियामध्ये जा किंवा मंगळावर जा.